बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, महाराष्ट्रामधला पहिला पूर्ण साक्षर जिल्हा खालीलपैकी कोणता? बघा महाराष्ट्र राज्यामधला पहिला पूर्ण साक्षर जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामधला पहिला पूर्ण साक्षर जिल्हा म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक दुसरा बघा, भारतामधले पहिले कोर्ट खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आले होते? बघा भारतामधले पहिले कोर्ट खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आले होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, भारतामधलं बघा पहिलं कोर्ट विद्यार्थी मित्रांनो कोलकाता या ठिकाणी स्थापन करण्यात आले होते. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, भीमा कोरेगाव हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा भीमा कोरेगाव हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं ठिकाण आहे? प्रश्न क्रमांक पाचवा बघा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची समाधी मोझरी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची समाधी बघा मोझरी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची समाधी बघा मोझरी यांची समाधी बघा अमरावती या जिल्ह्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, सर्वात कमी वनक्षेत्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात कमी वनक्षेत्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, लातूर या जिल्ह्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो सर्वात कमी या ठिकाणी वनक्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, महाराष्ट्र राज्यामधला पहिला डिजिटल जिल्हा खालीलपैकी कोणता? बघा महाराष्ट्र राज्यामधला पहिला डिजिटल जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, नागपूर हा जिल्हा विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र राज्यामधला पहिला संपूर्ण डिजिटल तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक दहावा बघा, पवनार हा आश्रम खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? पवनार हा आश्रम खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, पवनार हा आश्रम वर्धा या जिल्ह्यामधला तो आश्रम आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आदिवासींचं प्रमाण जास्त नाही? बघा खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आदिवासींचं प्रमाण या ठिकाणी जास्त नाही? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, जालना जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये लोकसंख्या सर्वात कमी आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये लोकसंख्या सर्वात कमी आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये लोकसंख्या सर्वात कमी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शिवकालीन प्रसिद्ध पन्हाळगड हा किल्ला खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा शिवकालीन बघा प्रसिद्ध पन्हाळगड हा किल्ला खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा पन्हाळगड हा किल्ला विद्यार्थी मित्रांनो कोल्हापूर या जिल्ह्यामधला तो या ठिकाणी किल्ला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गडचिरोली जिल्ह्यामध्ये नक्षलविरोधी अभियान पथकाचं नाव बघा गडचिरोली जिल्ह्यामध्ये बघा नक्षलविरोधी बघा अभियान पथकाचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, गडचिरोली जिल्ह्यामध्ये बघा नक्षलविरोधी अभियान पथकाचं नाव सी सिक्स्टी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये दारूबंदी उठवलेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, चंद्रपूर या जिल्ह्यामधली विद्यार्थी मित्रांनो दारूबंदी ही उठवलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मीनाबक्कम हे आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? मीनाबक्कम हे आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा मीनाबक्कम बघा हे आंतरराष्ट्रीय विमानतळ चेन्नई या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चांदी कामासाठी प्रसिद्ध असलेलं कोल्हापूर जिल्ह्यामधलं ठिकाण खालीलपैकी कोणतं? बघा चांदी कामासाठी प्रसिद्ध असलेलं बघा कोल्हापूर जिल्ह्यामधलं ठिकाण खालीलपैकी कोणतं ठिकाण आहे? बघा हुपरी हे ठिकाण विद्यार्थी मित्रांनो चांदी कामासाठी प्रसिद्ध असलेलं कोल्हापूर जिल्ह्यामधलं एक महत्त्वपूर्ण ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक वीस बघा, डॉट्स ही उपचार पद्धती खालीलपैकी कोणत्या रोगावर वापरतात? डॉट्स ही उपचार पद्धती खालीलपैकी कोणत्या रोगावर वापरतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, डॉट्स ही उपचार पद्धती क्षयरोगावर प्रामुख्याने वापरतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पाण्याची महत्तम घनता खालीलपैकी कोणत्या तापमानाला असते? पाण्याची महत्तम घनता खालीलपैकी कोणत्या तापमानाला असते? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, चार अंश सेल्सिअसला पाण्याची महत्तम घनता असते. प्रश्न क्रमांक तेवीस, कोकणचे गांधी असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? कोकणचे गांधी असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, आप्पासाहेब पटवर्धन यांना कोकणचे गांधी असे म्हणतात. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, पानिपतची बघा तिसरी लढाई खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? बघा पानिपतची तिसरी लढाई खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन विद्यार्थी मित्रांनो सन सोळाशे एकसष्ट मध्ये पानिपतची या ठिकाणी तिसरी लढाई झाली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, फ्रेंच राज्यक्रांतीचा उद्गाता असे खालीलपैकी कोणाला मानले जाते? फ्रेंच राज्यक्रांतीचा उद्गाता असे खालीलपैकी कोणाला मानले जाते?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील रुसो यांना फ्रेंच क्रांतीचा राज्यक्रा बघा फ्रेंच राज्यक्रांतीचा उद्गाता या ठिकाणी मानले जाते. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, गिरीश या ठिकाणी शब्द आहे, संधी विग्रह या ठिकाणी आपल्याला करायचं. बघा गिरीश बघा या ठिकाणी बघा शब्द आहे, संधी विग्रह या ठिकाणी आपल्याला करायचा आहे गिरीश. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील गिरी प्लस ईश या ठिकाणी योग्य संधी विग्रह आपला होईल. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विभक्तीचे एकूण किती प्रकार आहेत? बघा विभक्तीचे एकूण किती प्रकार आहेत? बघा विभक्तीचे एकूण आठ प्रकार आहेत. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी भाववाचक नाम खालीलपैकी नाही. बघा खालीलपैकी कोणता एक शब्द आहे जो शब्द या ठिकाणी भाववाचक नाही? बघा हिमालय या ठिकाणी भाववाचक नाम नसलेला तो पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्रश्नार्थक सर्वनाम या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा प्रश्नार्थक सर्वनाम खालीलपैकी कोणता आहे? बघा कोण या ठिकाणी प्रश्नार्थक सर्वनाम असलेला या ठिकाणी सर्वनाम आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समीर निबंध लिहितो वाक्य आहे, यामध्ये बघा क्रियापद पुढीलपैकी कोणत्या प्रकार? समीर निबंध लिहितो यामध्ये क्रियापद कोणत्या प्रकारचा आहे? सकर्मक आहे, अकर्मक आहे, द्विकर्म आहे. बघा या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक एक राहील सकर्मक क्रियापद या, या प्रकारचे या ठिकाणी क्रियापद आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, क्षीर या ठिकाणी शब्द आहे, समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा क्षीर. बघा क्षीर म्हणजे दूध या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लोचन या शब्दाचा अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे लोचन. बघा लोचन म्हणजे डोळे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्यप्रचार योग्य या ठिकाणी अर्थ आपल्याला सांगायचा आहे बोबडी वळणे. बघा बोबडी वळणे म्हणजे बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील अतिशय घाबरणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गर्विष्ठ या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा गर्विष्ठ या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा विनम्र या ठिकाणी आपल्या ठिकाणी योग्य या ठिकाणी अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे अज्ञावेताळ. बघा अज्ञावेताळ म्हणजेच बघा अत्यंत रागीट मनुष्य या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खर्च बघा मेहनत खर्च हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले? बघा मेहनत खर्च हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा अरबी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या विकारी शब्दांना खालीलपैकी काय म्हणतात? नामाऐवजी.
बघा नामाऐवजी बघा वापरल्या जाणाऱ्या शब्दांना सर्वनाम या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढील शब्दापैकी भाववाचक नाम या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. भाववाचक नाम आपल्याला ओळखायचं आहे. बघा माणुसकी या ठिकाणी भाववाचक नाम असलेला पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मी कादंबरी वाचत होतो या ठिकाणी बघा वाक्य आहे, वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे. मी कादंबरी वाचत होतो. बघा अपूर्ण भविष्यकाळाचं वाक्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा, अंतःकरण हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारच्या संधीचं या ठिकाणी उदाहरण बघा अंतःकरण. बघा अंतःकरण हा शब्द या ठिकाणी बघा विसर्ग संधी या या ठिकाणी विसर्ग संधीचं या ठिकाणी उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ने एशी हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे प्रत्यय? बघा ने एशी हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? बघा ने एशी हे तृतीय विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चहा पाणी हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा समास आहे? बघा चहा पाणी या ठिकाणी शब्द आहे कोणत्या प्रकारचा या ठिकाणी चहा पाणी. बघा चहा पाणी या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक चार समाहार द्वंद्व समास या प्रकारच्या समासाचं या ठिकाणी उदाहरण आहे. विष्णू वामन शिरवाडकर यांचं टोपण नाव खालीलपैकी कोणत्या? बघा विष्णू वामन शिरवाडकर यांचं टोपण नाव खालीलपैकी कोणतं आहे? बघा कुसुमाग्रज हे विष्णू वामन शिरवाडकर यांचे या ठिकाणी टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भाऊ बहीण या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचं लिंग आहे? बघा भाऊ बहीण बघा स्त्रीलिंग या ठिकाणी या शब्दामध्ये लिंग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कवी या शब्दाचं अनेक वचन या ठिकाणी आपल्याला सांगायचं. बघा कवी या शब्दाचं अनेक वचन खालीलपैकी काय होईल? कवी. बघा कवी या शब्दाचं बघा अनेक वचन या ठिकाणी कवी या ठिकाणी आपला अनेक वचन असलेला पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, पाली बल्लाळेश्वर हे अष्टविनायक गणपतीचं मंदिर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? पाली बल्लाळेश्वर हे अष्टविनायक गणपतीचं मंदिर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, पाली बल्लाळेश्वर हे अष्टविनायक गणपतीचं मंदिर रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. बघा प्रश्न क्रमांक सहावा बघा, देऊळगाव रेहेकुरी बघा हे काळवटासाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? देऊळगाव रेहेकुरी हे बघा काळवटासाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ यांची स्थापना सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये ती झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सह्याद्री पर्वताची निर्मिती खालीलपैकी कशामुळे झाली? बघा सह्याद्री पर्वताची निर्मिती खालीलपैकी कशामुळे झालेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील प्रस्तरभंगामुळे विद्यार्थी मित्रांनो सह्याद्री पर्वत यांची निर्मिती ही झालेली आहे. बघा प्रश्न क्रमांक दहावा बघा, मुरुड जंजिरा हा सागरी किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा मुरुड जंजिरा हा सागरी किल्ला खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो किल्ला आहे? मुरुड जंजिरा. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील मुरुड जंजिरा हा सागरी किल्ला रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, शेरवली हे पुढीलपैकी कोणत्या समाजसुधारकांचं जन्मगाव आहे? शेरवली हे पुढीलपैकी कोणत्या समाजसुधारकांचं जन्मगाव आहे? शेरवली. बघा शेरवली विद्यार्थी मित्रांनो महर्षी कर्वे यांचे या ठिकाणी ते जन्मगाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, यशवंतराव चव्हाण विकास प्रबोधिनी बघा यशदा ही संस्था खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा यशदा ही संस्था खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील यशदा ही संस्था विद्यार्थी मित्रांनो पुणे या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक चौदा बघा, जगामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने बघा पहिला क्रमांक कोणत्या देशा जगामध्ये बघा क्षेत्रफळाच्या दृष्टीने पहिला क्रमांक पुढीलपैकी कोणत्या देशाचा लागतो? पहिला क्रमांक. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील रशिया देश या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा भारताचं राष्ट्रीय गीत खालीलपैकी कोणतं आहे? बघा भारताचं राष्ट्रीय गीत खालीलपैकी कोणतं आहे? बघा भारताचं बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील वंदे मातरम हे भारताचं राष्ट्रीय गीत आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतामध्ये लोकसंख्येची घनता खालीलपैकी बघा सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतामध्ये लोकसंख्येची घनता खालीलपैकी किती किमी होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील तीनशे ब्याऐंशी चौरस किमी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक सात, मल्याळम ही भाषा खालीलपैकी कोणत्या राज्याची प्रमुख भाषा आहे? बघा मल्याळम पुढीलपैकी कोणत्या राज्याची प्रमुख भाषा आहे? मल्याळम. बघा मल्याळम विद्यार्थी मित्रांनो केरळ या राज्याची प्रमुख भाषा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सोयाबीनच्या उत्पादनामध्ये सर्वात जास्त उत्पादन खालीलपैकी कोणत्या रा कोणत्या राज्यामध्ये? सोयाबीनचं बघा सर्वात जास्त उत्पादन खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये होते? बघा सोयाबीनचं बघा सर्वात जास्त उत्पादन विद्यार्थी मित्रांनो मध्य प्रदेश राज्यामध्ये होते. प्रश्न क्रमांक वीस बघा, मत्स्य उत्पादन यांच्या संबंधीची क्रांती खालीलपैकी कोणते? मत्स्य उत्पादन. बघा मत्स्य उत्पादन यांच्या संबंधीची क्रांती बघा नील क्रांती विद्यार्थी मित्रांनो मत्स्य उत्पादन यांच्या संबंधीची क्रांती आहे. प्रश्न क्रमांक पुढे, कोलार आणि हट्टी या सोन्याच्या खाणी कोणत्या राज्यामध्ये? बघा कोलार आणि हट्टी या सोन्याच्या खाणी कोणत्या राज्यामध्ये आहेत? बघा कोलार आणि हट्टी बघा सोन्याच्या खाणी विद्यार्थी मित्रांनो कर्नाटक या राज्यामध्ये आहेत.
प्रश्न क्रमांक बावीस बघा, रेल्वेचे डबे बनवण्याचा कारखाना पेरांबूर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? रेल्वेचे डबे बनवण्याचा कारखाना पेरांबूर कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा पेरांबूर विद्यार्थी मित्रांनो तामिळनाडू या राज्यामधला तो डबे बनवण्याचा कारखाना आहे. बघा प्रश्न क्रमांक चोवीस बघा, उस्ताद बिस्मिल्ला खा हे पुढीलपैकी कोणत्या वाद्य प्रकाराशी सम उस्ताद बिस्मिल्ला खा कोणत्या वाद्य प्रकाराशी संबंधित आहेत? बघा उस्ताद बिस्मिल्ला खा विद्यार्थी मित्रांनो शहनाई वादक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा गोल घुमट. बघा गोल घुमट खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा गोल घुमट. बघा गोल घुमट विद्यार्थी मित्रांनो विजापूर कर्नाटक राज्यामध्ये गोल घुमट या ठिकाणी प्रसिद्ध स्थळ आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, सूर्याला सर्वात जवळचा ग्रह खालीलपैकी कोणता आहे? सूर्याला सर्वात जवळचा ग्रह. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा एक राहील बुध ग्रह विद्यार्थी मित्रांनो सूर्याला सर्वात जवळचा तो ग्रह आहे. प्रश्न क्रमांक सत्तर, नाईल जगामधली बघा सर्वात लांब नदी खालीलपैकी कोणत्या देशामधून वाहते? बघा नाईल ही जगामधली सर्वात लांब नदी कोणत्या देशामधून वाहते? बघा नाईल नदी बघा इजिप्त या देशामधून ती वाहते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये बघा सर्वात प्रथम जिल्हाधिकारी यांचं पद खालीलपैकी कोणत्या वर्षी निर्माण करण्यात आले होते? भारतामध्ये बघा सर्वात प्रथम बघा जिल्हाधिकारी यांचं पद खालीलपैकी कोणत्या वर्षी निर्माण करण्यात आले होते? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील सन सतराशे बहात्तरमध्ये विद्यार्थी मित्रांनो वॉरन हेस्टिंग्ज यांनी बघा या ठिकाणी जिल्हाधिकारी यांचं पद निर्माण केले होते. बघा पोलीस निरीक्षक हे पद कोणत्या श्रेणीमधलं पद आहे? बघा पोलीस निरीक्षक. बघा पोलीस निरीक्षक विद्यार्थी मित्रांनो वर्ग एक मधलंच पद आहे.